जगदंब. माझे नाव रेणुका नरेंद्र देशमुख. मी आदर्श विद्यालय येथे वर्ग आठ अ मध्ये शिकत आहे. राजाचा पराक्रम, संतांच्या भक्तिगंगा, शेतकऱ्यांनी पिकवलेल्या धान्यराशींनी शेतकऱ्यांनी पिकवलेल्या धान्यराशींनी आणि तरुणांच्या आणि तरुणांच्या शौर्याने maharashtra भूमी नंदनवन म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या वैभवाच्या बातम्या पार दिल्लीपर्यंत पोहोचल्या, सुलतानाच्या कानी गेल्या आणि चंद्रसूर्याला ग्रहण लागावे असे झाले. विंध्य पर्वताच्या बाजूने धुळीचे लोट उठले. परकीय सुलतानांच्या परकीय सुलतानांच्या टोळधाडी महाराष्ट्राला येऊन आदळल्या. प्रजा पोरकी झाली. प्रजेला काय करावे सुचत नव्हते. या दुःखातून, या पारतंत्र्यातून आपल्याला कोण मुक्त करणार? प्रजा एका तारणहाराची वाट पाहू लागली. अशाच वातावरणात एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसला सोळाशे तीसला शिवनेरी गडावर या शुभ दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. सगळीकडे शुभशकून होऊ लागला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव शहाजीराव भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. शहाजीराजे नेहमीच मोहीम लढायात व्यस्त राहायचे. त्यामुळे पुण्याचा कारभार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांच्यामुळे यांच्या नावावर चालू लागला. छत्रपती शिवाजी नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर चालू लागला. सूर्याचे तेज कोणी कोंडून ठेवू शकेल का? तसे शिवाजीराजे सूर्य तसे शिवाजीराजे सूर्यासारखे प्रखर तेजस्वी होते. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विश्वास आणि श्रद्धा असणाऱ्याला विश्वास आणि श्रद्धा असेल तर आपण कुठलीही मोहीम जिंकू शकतो हे महाराजांना ठाऊक होते. त्यांनी एक महा स्वराज्याचे तोरण बांधायचे असेल तर एक तरी किल्ला आपल्या हाती हवाच. त्यामुळे हर हर महादेव ही गर्जना करत शिवरायांनी तोरण्यावर आपली स्वारी केली व तिथे भगवा झेंडा फडकवला. त्याच तोरणगडावर त्यांना त्यांना सोन्याने काठोकाठ भरलेले हंडे सापडले. शिवाजी महाराज आई जगदंबेचा हात शिवाजी महाराजांच्या डोक्यावर आहे हे हे मा हे सगळ्यांना पटले. मग काय, शिवराय थांबलेच नाही. त्यांची पावले भराभर पडू लागली. ही बातमी मात्र सुलतानाच्या कानावर पडली. ही बातमी मात्र सुलतानाच्या कानावर पडली. ही बातमी मात्र सुलतानाच्या कानावर पडली. सुलतानाने याकडे दुर्लक्ष केले. पण पण सुलतानाने रयतेला पण सुलतानाने रयतेला कडक फरमाने पाठवले की तुम्ही शिवबाची साथ सोडून कर कर जम कर व घर कर जमा करावा, नाहीतर एकेकाची मुंडी धडा वेगळी केली जाईल. शिव सगळ्यांना माहीत होते की जर आपण बादशहाचं ऐकलं नाही तर आपल्या घराची राख रांगोळी होईल राख रांगोळी होईल. पण अशा परिस्थितीतही शिवरायांनी अशा परिस्थितीतही शिवरायांनी शिवरायांनी जनतेला धीर दिला व त्यांच्या मनातील बादशहाची भीती संपवली.
व त्यांच्या मनातील बादशहाची भीती संपवली. विजयाची तलवार चालवून गेला, निधड्या छातीने सारा हिंदुस्तान हालवून गेला. विजयाची तलवार चालवून गेला, निधड्या छातीने सारा हिंदुस्तान हालवून गेला. वाघनखाने बादशहाचा कोथळा पाडून गेला. वाघनखाने बादशहाचा कोथळा पाडून गेला. वाघनखाने बादशहाचा कोथळा पाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवतांनी झुकून मुजरा केला, असाच एक मर्द मराठा आमचा शिवबा होऊन गेला. असाच एक मर्द मराठा आमचा शिवबा होऊन गेला. असाच एक मर्द मराठा आमचा शिवबा होऊन गेला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.